यांनी तुम्हाला माहिती दिली, बरोबर? जागतिक कॅन्सर दिनाच्या निमित्तानं आपल्या महाविद्यालयाचे शिक्षक राहुल चव्हाण सर यांनी आम्हाला ही संधी मिळाली, त्यांनी दिली संधी आम्हाला तुमच्यापर्यंत पोहोचण्याची. एकदा जोरदार टाळ्या त्यांच्यासाठी झाल्या पाहिजे. आपल्या सातपूर भागातील सगळ्यात चांगल्या शाळेमध्ये प्रगती शाळेचं नाव लौकिक आहे. हे नाव लौकिक होण्यासाठी संस्था चालक असतील, इथले शिक्षक असतील आणि इथं ज्ञान घेणारे विद्यार्थी असतील, हे खरंच खूप शिस्तीचे आहे. म्हणून या शाळेचं नाव खूप चांगलं आहे. एकदा जोरदार टाळ्या संस्था चालक, शिक्षक आणि तुमच्या स्वतः झाल्या पाहिजे. मी Ambadas Ahire, मी या नर्सिंग कॉलेजला प्राध्यापक म्हणून काम करतो. मित्रांनो, आज 4 फेब्रुवारी जागतिक कॅन्सर दिवस आहे आणि या जागतिक कॅन्सर दिवसाच्या निमित्तानं विद्यार्थ्यांशी संवाद साधावा, विद्यार्थ्यांना या वयातच कॅन्सर बाबत जागरूकता निर्माण व्हावी यासाठी विद्यालयाचे सर्व जे विद्यार्थी आहेत, विद्यार्थिनी आहेत, हे हातातील एक फलक घेऊन तुमच्या समोर आले, बरोबर? मी फक्त सर्वांना विनंती करेन, एका सुरात एका आवाजात ज्या पहिल्या फलकापासून तुम्ही सुरुवात करायची, वाचायचंय. एकदा मॅडम वरती करा फलक तुमचा, काय वाचा. 2 नंबर. बर, या ज्या तुम्हाला काही सूचना वजा काही गोष्टी तुम्हाला दाखवल्या, तुम्हाला वाचायला लावल्या, विशेष करून मी माझ्या सर्व विद्यार्थी मित्रांना या ठिकाणी हात जोडून विनंती करेन, तुमचं आजचं जे वय आहे ना, हे चांगल्या गोष्टी स्वीकारण्याचं आहे, परंतु कधी कधी काही आकर्षण आपल्या मनात निर्माण होतं. तुमच्यापेक्षा मोठी मुलं असतील, तुमच्या घरात आजूबाजूला कोणी सिगरेट ओढत असेल, आपल्याला त्याबाबत उत्सुकता निर्माण होती. कोणी गुटखा तंबाखू खातो त्याबाबत उत्सुकता निर्माण होती, अरे हे खातात म्हणजे काय, बरोबर वाटतं ना कधी कधी. घरामध्ये जर आईने हिरवा ठेचा बनवला, आई म्हणते तू खाऊ नकोस, पण आपण काय करतो, चोरून तरी खाण्याचा प्रयत्न. लाल मिरची करते आई, बरोबर, पण आपण कधी आई म्हणते खाऊ नको लई तिखट, तरी आपण काय करतो, आपली उत्सुकता म्हणजे मानवी मनाची ती भावना आहे की आपल्याला जी गोष्ट नाही म्हटली तर माणूस त्याच्यात जास्त रस घेतो आणि ते करण्याचा प्रयत्न करतो. तुम्हाला सर्वांना विनंती आहे, तुमच्या पुढच्या वाढत्या वयामध्ये व्यसनाचा जो व्यसन लागण्याचा जो पिरियड आहे तो आत्ताचा पिरियड आहे. तुमच्यातला कोणी विद्यार्थी गुटखा खात असेल, सिगरेट ओढत असेल, बरोबर, कोणी तंबाखू खात असेल, कोणी नातेवाईक खात असेल, त्या गोष्टीकडे आकर्षित व्हायचं नाही आणि त्याला त्यावेळेस सांगायचं का हे तू चुकीचं करतोय. जर पप्पा जर सिगरेट पित असेल तर तुम्ही पप्पाला हात जोडून विनंती करायची, पप्पा तुम्ही सिगरेट पिऊ नका, हे व्यसन आहे, यामुळे पूर्ण घरचे घर बर्बाद होतात. म्हणजे आपल्यातून माणूस जातोच जातो, परंतु आपली सगळी वाताहत होते. आणि तुम्हाला परत एक सांगतो, जोपर्यंत तो कॅन्सरचा आजार किंवा एखादा आजार आपल्याला लागत नाही तोपर्यंत आपण खूप अनभिज्ञ असतो त्या बाबतीत, काय होतं काय होणार नाही. परंतु झाल्यानंतर माणसाची जीवन जगण्याची इच्छा अतिशय तीव्र राहते. पण ती तीव्र झालेली इच्छा परत ती परत इच्छा आपल्यात बदल घडत नाही, माणूस त्या दृष्टीने पाऊल उचलतो आणि त्याचा शेवट होतो. मग असा शेवट होऊ नये म्हणून माझी सर्वांना आज विनंती आहे की आपण व्यसनापासून दूर राहायचं. आपल्या घरामध्ये आपल्या नातेवाईकामध्ये कोणी मिसरी लावतात, माहिती आहे मिसरी लावतात, त्या मिसरी लावणाऱ्यांना मोठ्या आवाजात समजून सांगायचं, म्हणजे कानात सांगायचं, गुटखा खाणाऱ्याला कानात सांगायचं डायरेक्ट सगळ्या नातेवाईकांना सांगायचं की तुम्ही हे चुकीचं काम करताय, हे व्यसन आहे, यामुळे तुम्हाला तर तकलीफ होईल परंतु तुमच्या परिवाराला सुद्धा यामुळे तकलीफ होईल, बरोबर.
नाही,
आणि हात जोडून विनंती अशी आहे, कुणीही पार्टी शार्टी गुटखा तंबाखू सिगरेट याच्या आहारी जायचं नाही, तुम्ही मिसरीच्या आहारी जायचं नाही. काय होतं की आपला एखादा मित्र राहतो, पाच मुलं चांगली असतात, एखादा मुलगा असं काही खाणारा मिळतो, तो तो एकटा खाणारा पाचही लोकांना ती सवय निर्माण करतो. आता 8वी 9वी 10वीची मुलं आता हुशार आहात, आपल्याला मोबाईलमुळे सगळ्या गोष्टी कळायला लागल्या. आपण पिक्चरचे काही रील्स पाहतो, काही गाणे पाहतो, त्या गाण्यामध्ये रील्समध्ये बऱ्यापैकी असे व्यसन करणारी मुलं दाखवली जातात किंवा हिरोच्या हातात सिगरेट असतं, हिरोईन कधी कधी बाटली तोंडाला लावते, हिरो सुद्धा बाटली तोंडाला लावतो. या चुकीच्या गोष्टी आहेत, ते फक्त मनोरंजनाचं साधन म्हणून जनतेसमोर किंवा जगासमोर ती लोक आणतात. ती लोक स्वतः पीत नाही, ते फक्त मनोरंजन म्हणून दाखवतात. मला तुम्ही सांगा, गुटख्याची ऍड केसरिया लाल रंग अशा त्या गुटख्याच्या अजय देवगणची ती ऍड झाली, अजय देवगण गुटखा खात असेल का?
नाही.
त्याचा तो व्यवसाय आहे, ती ऍड केल्यानंतर त्याला पैसे मिळतात म्हणून तो ती ऍड करतो. दारूची ऍड राहते, याला सोडा म्हणून ऍड येते, सोडा, बिस्लरी सोडा अशी काहीतरी ऍड येते, ती दारूची ऍड राहते. ती लोक दारू पितात का?
नाही.
त्या दारू जो बनवतो, ज्याची कंपनी, तो दारू पित असेल का?
नाही.
ज्यांनी गुटखा काढला तो गुटखा खात असेल का?
नाही.
हा त्यांचा व्यवसाय आहे. परंतु या व्यवसायातून अनेक लोक, अनेक कुटुंब संपतायत. पण तुम्ही मी या वयामध्ये आपल्याला समजलं पाहिजे की लोक त्यांच्या व्यवसायासाठी हे उत्पादन आणतात आणि आपला या नाग बळी जातो का, तर फक्त त्या आकर्षणातून ते काय आहे, त्याची टेस्ट कशी आहे ती घेण्यासाठी. आणि त्याच्यातही असे काही घटक असतात की ज्या घटकाने आपल्या मेंदूवर परिणाम जाणवतो की आपण ते खाल्लंच पाहिजे, ते खाल्ल्यानंतर आपल्याला बरं वाटतं, असं काहीतरी आपल्या मनात होतं. हे साफ खोटं आहे.
कोणताही दारू पिल्याने, कोणत्याही गुटखा खाल्ल्याने कुठल्याही प्रकारची तरतरी, शक्ती आपल्या शरीरात येत हे फक्त त्या रील्स मध्ये दाखवलं जातं आणि हेच आपल्याला आपल्या कुटुंबातील सदस्य असतील, आपले मित्र असतील, आपला भाऊ असेल, बहीण असेल, त्यांना सांगायचं.
नाही.
पॅक बंद जे फूड मिळतं पॅकिंग मध्ये 6-6, 8-8 महिने साठवलं जातं, त्या फूडला आपण पूर्णतः या ठिकाणी अवेअर करायचं, ते खायचं नाही. आपण आपल्या घरातली भाजी पोळी जरी खाल्ली तरी मला वाटतं आपण खूप चांगल्या पद्धतीने सुरक्षित राहू. आता जे काही पेस्टिसाइड वापरले जातात, बऱ्याच गोष्टी आहेत. कॅन्सर व्हायला फक्त व्यसनच कारणीभूत आहे असं नाही. आपली आताची जी जीवनशैली आहे ती बदलली आहे. रेडिएशनचं प्रमाण वातावरणात वाढलंय, अनेक प्रकार, अनेक प्रदूषण या निमित्तानं तयार झाले, म्हणून आपल्याला कॅन्सर होऊ शकतो. परंतु हे होत असताना आपल्याला त्याची माहिती असणं गरजेचं आहे. झालेल्या माणसाला किमान आपण त्याला आधार देणं गरजेचं आहे. आता ज्याच्या नशिबात आहे त्याला तो कॅन्सर होणार आहे, परंतु आपल्या काही नशिबात तो आणायचा आपल्या घरात तो कॅन्सर आणायचा म्हणून आता घरी जाताना पहिल्यांदा जे जे लोक तुम्हाला व्यसन करताना दिसतील त्या त्यांच्याशी तुम्ही संवाद साधायचा आहे की हे चुकीचं आहे, हे केल्याने तुम्हाला त्रास होईल, बरोबर?
नाही. नाही.
तर एवढी माहिती तुमच्यापर्यंत आम्ही पोहोचवली. खूप चांगल्या पद्धतीनं तुम्ही शांत बसून शांत चित्तानं या ठिकाणी माहिती ऐकली आणि आम्हाला तुमच्यासमोर बोलण्याची संधी मिळाली की तुम्ही खूप शांत बसला. उद्या तुम्ही जर आता आंदोलन केलं असतं, आम्हाला ऐकायचं नाही, तर आम्ही बोलू शकलो असतो का?
नाही.
असं आंदोलन होणं गरजेचं होतं का?
नाही.
असं आंदोलन चांगल्या गोष्टींसाठी आपण चांगल्या गोष्टी स्वीकारायच्या आयुष्यामध्ये. तुम्ही 7वी, 8वी, 9वी, 10वीची मुलं आहात. चांगल्या गोष्टी स्वीकारायच्या, वाईट गोष्टी पाहिल्या, कानापाशी जरी आल्या तरी त्या सोडून द्यायच्या. चांगल्या सवयी लावा, चांगलं निरोगी जीवन जगा. तुम्ही भारताचे, उद्याच्या भारताचे खूप चांगले शिक्षित तरुण आहात. तुमची पिढी, सरकार तुमच्यावरती, शिक्षणावरती, आरोग्यावरती या ठिकाणी खर्च करतं. आपलं कुटुंब म्हणजे तुमचे आई वडील खूप कष्टानं तुमची फी, तुमचे ड्रेस, तुमचे पुस्तकं, तुमची फीज या सगळ्या भरण्यासाठी खूप कष्ट करतात ना आई वडील? कष्टच करतात ना? बिगर कष्टात काही मिळालंय का तुम्हाला?
नाही.
त्यांचे कष्ट वाया जाऊ द्यायचे नाही. चांगला अभ्यास करायचा, चांगल्या गोष्टींचा स्वीकार करायचा आहे. धन्यवाद. आपण सर्वांनी आमची माहिती ऐकून घेतल्याबद्दल. मी सर्वांना आभार मानतो.